परीक्षा अर्थात TET या परीक्षेची तयारी करत असणाऱ्या आमच्या सर्व शिक्षक बंधू आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ह्या भागात गणित या विषयाची तयारी करत असताना चक्रवाढ व्याज हा भाग शिकणार आहोत. चक्रवाढ व्याज म्हणजे काय, प्रथम ते थोडक्यात समजून घेऊया. चक्रवाढ व्याज म्हणजे काय, जर समजा एखादी रक्कम आपण कर्जाने घेतली आणि एक वर्ष संपल्यानंतर ते आपण परतफेड करू शकलो नाही तर पुन्हा व्याजावर व्याज आकारलं जातं. म्हणजे मुद्दल अधिक व्याज हे पुढील वर्षासाठीची मुद्दल होणार आणि त्याच्यावर पुन्हा व्याज आकारलं जाणार. त्या पद्धतीला म्हणतो आपण चक्रवाढ व्याज. म्हणजे ज्या व्याजाच्या व्यवहारात व्याजावर व्याज आकारणी केली जाते त्याला चक्रवाढ व्याज म्हणतात. चक्रवाढ व्याजाचं सूत्र काय आहे? चक्रवाढ व्याज पद्धतीने रास काढण्याचं सूत्र आहे ए बरोबर पी गुणिले कंसात 1 अधिक आर छेद 100 कंसाचा एन भागात. याच्यात ए म्हणजे काय? ए म्हणजे रास, म्हणजेच मुद्दल अधिक व्याज दोघांची बेरीज. पी म्हणजे काय? पी म्हणजे मुद्दल, कर्जाने घेतलेली रक्कम. आर म्हणजे व्याजाचा दर, द सा द से, द सा द शे, दर साल दर शेकडा व्याजाचा दर. आणि एन म्हणजे काय? किती वर्ष कर्ज घेतलंय ती मुदत. या पद्धतीने बघा, ए म्हणजे रास, मुद्दल आणि व्याजाची बेरीज. पी म्हणजे मुद्दल म्हणजे कर्ज घेतलेली रक्कम, आर म्हणजे द सा दशे व्याजाचा दर आणि एन म्हणजे मुदत. या पद्धतीने ह्या सूत्राचा उपयोग करून आपण चक्रवाढ व्याजाचे उदाहरण सोडवू शकतो. पहिला प्रश्न बघा त्याचा, एका गावाची लोकसंख्या 4500 आहे तर दरवर्षी ती 20% वाढते, तर 3 वर्षाच्या शेवटी त्या गावाची लोकसंख्या किती होईल? बघा 20% वाढते. आता हे उदाहरण शॉर्टकट आणि लवकरात लवकर कसं सोडवायचं ते समजून घेऊया. 4500 लोकसंख्या आहे, बरोबर? तर 3 वर्षात ती किती होणार, किती होईल असं विचारलं आपल्याला. तर आपण काय करायचं, 3 वर्षाची लोकसंख्या काढायची असेल तर पहिल्यांदा पहिली लोकसंख्या किती येते बघूया. त्यानंतर व्याजाचा दर आणि 100ची बेरीज करायची. व्याजाचा दर आहे 20% आणि 100ची बेरीज करायची आणि याला गुणायचं. बघा 120 भागिले 100, 120 भागिले 100, परत 120 भागिले 100. का ते लक्षात घ्या. मुद्दल 4500, 1 अधिक 20 भागिले 100 आणि कंसाचा तिसरा घात, 3 वर्ष आहे म्हणून. मग 1 अधिक 20 भागिले 100 काय होतात लक्षात घ्या. 1 अधिक 20 भागिले 100 म्हणजे काय, 100 एक 100, 100 एक 100 अधिक 20 120 आणि छेदस्थानी 100 आणि याचा कितवा घात तिसरा, म्हणून 3 वेळा आपण हे लिहिले, बरोबर. आता गुणाकार भागाकार करायचा आपल्याला. बघा 1 0 हा गेला, 1 0 हा गेला, 1 0 हा गेला, हा 1 गेला, हा 1 0 गेला, हा 1 0 गेला, हे 2 0 गेले, हे 2 0 गेले. बघा हा 1 गेला, हा 1 गेला, हा 1 0 शिल्लक राहिला फक्त. 12 12 12 3 वेळा आहे, त्याला 45ने गुणायचं आणि 10ने भागायचे. बघा 45 गुणिले 12 गुणिले 12 गुणिले 12 भागिले 10, बरोबर. आपण 2ने भागून घेऊया. बे एक बे सक 12, बे पंचे 10, 5 1 5, 5 9 45, म्हणजे खालचा छेद गायब झाला. आता 9 आणि 12ला गुणायचे, परत 12ला गुणायचे, 6ला गुणायचे. आपण काय करू, 9 आणि 6चा गुणाकार करून घेऊ, 54 गुणिले 12 गुणिले 12 करूया. पहिल्या 12ने गुणूया 54ला, 12 चौक 48, हातच्याला 4, 12 पंचे 60 आणि 4 64. परत 12ने गुणूया, 12 8 96, आजच्याला 9, 12 चौक 48 आणि 9 53, आजच्याला 5. एक मिनटं बघा, 12 8 96, आजच्याला 9, 12 चौक 48 आणि 9 57, आजच्याला 5, 12 सक 72 आणि 5 77, 7700. बघा 12 8 96, 12 5 7576 एवढी झाडांची संख्या असेल. म्हणजेच ऑप्शन नंबर 3 बघा, 3 नंबरचा ऑप्शन या ठिकाणी आपला बरोबर येतोय. पुढचा प्रश्न बघूया. एका गावाची लोकसंख्या एका वर्षात 10% वाढली व पुढच्या वर्षी 10% घटली, तर पूर्वीच्या लोकसंख्येशी तुलना केल्यास आता त्या गावची लोकसंख्या किती? जास्त असेल का कमी असेल? पूर्वी इतकीच असेल, पूर्वीपेक्षा जास्त असेल, पूर्वीपेक्षा कमी असेल, पूर्वी यापैकी नाही. आपण काय करूया, गावाची लोकसंख्या 100 आहे असं मानूया. किती आहे? 100 आहे असं मानूया. किती? 100. पहिल्या वर्षी 10% वाढली म्हणजे ती 110 झाली. दुसऱ्या वर्षी या 110च्या 10% कमी झाली, 110च्या 10% कमी झाली म्हणजे हा एक शून्य गेला, हा एक गेला, हा एक गेला, हा एक गेला, 11ने कमी झाली म्हणजे 110मधून 11 गेले, 99 झाली, म्हणजेच 100ची 99 झाली, म्हणजे पूर्वीपेक्षा कमी झाली, पूर्वीपेक्षा 1ने कमी झाली. येतं का लक्षात बघा, पहिल्या वर्षी 100 होती, दुसऱ्या वर्षी ती 110 झाली. 110ची काय झाली बघा, 11 गेले, वरचे 10 आणि अजून एक गेला म्हणजे 99 झाली. 100ची 99 झाली म्हणजे पूर्वीपेक्षा कमी झाली.
तिसरा प्रश्न, रमेशने 80,000 रुपये भांडवल घालून 3 वर्षापूर्वी दुकान सुरू केले तर भांडवलात दरवर्षी 10% वाढ होत असल्यास आज त्या दुकानात किती भांडवल असेल? 80,000च्या 3 वर्षापूर्वी 10% भांडवल वाढतंय. किती टक्क्याने भांडवल वाढतंय? 10%. तर 3 वर्षात भांडवल किती होणार? बघा, तसं बघितलं तर प्रश्न तोंडी पण सोडवता येतो, पण तोंडी सोडवणं आपल्यासाठी थोडं अवघड आहे. म्हणून आपण काय करायचं लक्षात घ्या, 80,000 बरोबर गुणिले 10% वाढ म्हणजे 110 भागिले 100, 110 भागिले 100, 110 भागिले 100, 3 वेळा घ्यायचे. 1 2 3 आणि 4 0 गेले, 1 2 3 आणि 4 0 गेले, 1 2 1 2, बरोबर. आता राहिलं काय काय, 8 आणि हा 11 11 11, 11चा घन 1331 गुणिले 8 आणि हा एक 0 म्हणजे 80 करूया आपण याला. 8ने गुणूया, 8 1 8, 8 त्रिक 24 हातच्याला 2, 8 त्रिक 24 आणि 2 26 हातच्याला 2, 8 1 8 आणि 2 10 आणि तो 1 0, म्हणजे आज त्याचं भांडवल किती असेल? 1,06,480, 1,06,480, ऑप्शन नंबर 4. बघा पटापट आकडेमोड करायची आपल्याला फक्त. एका कारखान्यात 6,400 लोक कामावर होते. दरवर्षी 25% मजूर कमी करायचे असल्यास त्या कारखान्यात 2 वर्षांनी किती मजूर राहतील? 2 वर्षांनी किती मजूर राहतील? 25% कमी करायचे. आता कमी करायचं उदाहरण आहे, 6,400 मुद्दल गुणिले कमी करायचं म्हणजे 100 मधून 25 कमी करायचे, 75 छेद 100, 75 छेद 100, 2 वर्ष मुदत आहे म्हणून 2 वर्ष घ्यायचे. हे 2 0 गेले, हे 2 0 गेले, 25ने भागूया, 25 त्रिक 75, 25 चौक 100, बरोबर, 4 1 4, 16 चौक 64. बघा 75 3 आणि 16चा गुणाकार करायचा आहे. आपण काय करूया, 16ने 75ला गुणून घेऊया. 16 पंचे 80 आजच्याला 8, 16 पंचे 80 आजच्याला 8, 16 7 112, 16 96, 16 7 112, 112 आणि आजच्याचा 8, 120 म्हणजे 1200 आणि त्याला गुणिले 3, 12 त्रिक 36, 3600 कामगार कामावर राहतील. 3600 कामगार कामावर राहतील. ऑप्शन नंबर 2 1. बघा उदाहरण कसं सोडवायचं शॉर्टकट पटापट ते नीट लक्षात घ्या. हे कसं आलं होतं 75, 25% घट आहे म्हणून 100 मधून 75 कमी करून 100ने भागायचं आणि किती वर्ष आहेत? 2 वर्ष आहेत म्हणून 2 वेळा घ्यायचं आणि गुणिले मुद्दल होती तुमची 6400, बरोबर. ही आकडेमोड त्याला लवकरात लवकर करता आली तो लवकर उत्तर काढू शकतो. एका वनात 15,625 झाडे आहेत. वृक्ष वाढीचे उद्दिष्ट 8% ठरवले असल्यास 3 वर्षानंतर झाडांची संख्या किती होईल? बघा आता इथं काय करायचं आहे, 8% वाढ आहे म्हणजे 108 होणार. किती होणार? 108 होणार.
15,625 गुणिले 108 भागिले 100. किती वर्ष मुदत आहे? 3 वर्ष, म्हणून 3 वेळा लिहायचा. 108 भागिले 100, 108 भागिले 100, बरोबर. आपण काय करूया, याला आणि याला 25ने भागून घेऊया. 25 सक 150, 6 उरले, 25 दुने 50 आणि 25 एक 25. बघा 156 होतं, लक्षात घ्या. 25 सक 150, 6 उरला ठेवला 2, 62 झाले, 6 दुने 12 उरले 6, 25 दुने 50 उरले 12, 12 ठेवला 5, 25 5 125, 5 आला, 25 चोक 100. परत 25ने भागूया, 25 25 625, 25 चोक 100, 25 एक 25, 25 चोक 100, बरोबर. 4ने याला भागून घेऊया, 4 1 4, 4 दुने 8, उरला 2, 4 7 28, 4 1 4, 4 7 4 दुने 8, 4 7 28, इथं 27, इथं 27. 27चा घन करायचा आपल्याला. 27चा काय करायचा आहे घन, 7चा घन करतो आपण. 343 शेवटचा आकडा येतो आपल्याला. इथं काय दिलं बघा, शेवटच्या आकड्यावाले दोन उदाहरणं आहेत आपल्याला. 27चा घन करून घेऊया. 27 गुणिले 27 आणि परत 27, 7 7 49, 7 4, 7 दुने 14 4 18, बरोबर. 7 दुने 54, 27 दुने 54, 9, त्यानंतर 8 आणि 4 12, 7 1 1729, एक मिनिट 729 आणि याला परत 27ने गुणलं तर 27चा घन आपल्याला मिळेल. 7 9 63, आजच्याला 6, 7 दुने 14 आणि 6 20, आजच्याला 2, 7 7 49 आणि 2 51, 2ने गुणूया, बे नम 18, आजच्याला 1, बे दुने 4 आणि 1 5, बे साती 14 आणि यांची करूया बेरीज 3 8 6 9 1, 19,683, 19,683 इतके झाडांची संख्या असेल 3 वर्षानंतर. एका शहराची लोकसंख्या 5,000 आहे, ती दरवर्षी 10% वाढते, तर 2 वर्षानंतर शहराची लोकसंख्या किती असेल? 5,000च्या 10% वाढते, म्हणजे पहिल्या वर्षी 500 वाढले, पहिल्या वर्षी 500 वाढले, 5,500 झाले. दुसऱ्या वर्षी 550 वाढतील, म्हणजे पहिल्या वर्षी 500 झाडं, 500 लोकसंख्या वाढली, दुसऱ्या वर्षी 550 लोकसंख्या वाढणार, म्हणजे 1050ने लोकसंख्या वाढणार, म्हणजे 5,000 आणि 1050 6,050 लोकसंख्या असेल. ऑप्शन नंबर 1 बघा. उदाहरण समजलं नसेल तर नीट समजून घ्या बघा काय आहे कसं आहे काय. बघा 5,000 गुणिले 10% वाढ आहे म्हणजे 110 छेद 100, 110 छेद 100, हे 3 0 1 2 3, 1 2 3, हा एक गेला, हा एक गेला, बरोबर. 1 0 शिल्लक राहिला.
आणि 11चा वर्ग 121 आणि त्याला गुणिले 5. गुणाकार करूया, 5 0 0, 5 1 5, 12 पंचे 60, 6050. ऑप्शन नंबर 1. पुढचा प्रश्न, एका रकमेचे 2 वर्षाचे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज 1000 आणि 1050 आहे, तर व्याजाचा दर किती असेल? बघा, 1000 आणि 50, 1000 आणि 1050 यांच्या दोघांमध्ये फक्त 50चा फरक आहे. मुद्दल किती ते माहीत नाही, तर व्याजाचा दर किती असेल? 10 असेल. बघा किती असेल? 10 असेल, कारण पहिल्या वर्षाचं व्याज जर 1000 रुपये, 2 वर्षाचं सरळ व्याज 1000 आहे, 2 वर्षाचं चक्रवाढ व्याज 50 आहे, 50चा फरक पडतोय म्हणजे याचा अर्थ 10% असेल. आलं लक्षात? त्या ठिकाणी व्याजाचा दर आपण 10% असं तोंडी सांगू शकतो. पुढचा प्रश्न आठवा, 8000 रुपये मुद्दलाचे 10 दशे 5 दराने 2 वर्षातील सरळ व्याज आणि चक्रवाढ यातील फरक किती? सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजामधील फरक किती? पहिले सरळ व्याज काढून घेऊया, मग चक्रवाढ व्याज काढून घेऊया. किती मुद्दल आहे? 8000, 5 आणि 2, 8000, 5 आणि 2 भागिले 100, 2 0 गेले, 2 0 गेले, 8 पंचे 40, 400 गुणिले 2, 800 रुपये सरळ व्याज आलं. आता चक्रवाढ व्याज काढूया. व्याजाचा दर 5 आहे, 8000 गुणिले 105 भागिले 100, 105 भागिले 100 बरोबर. पाचाने भागूया, 21 पाचा 105 बरोबर, 5 दुने 10, 0, 20 पंचे 100, 21 आणि 20, 20ने भागून घेऊया, 20 1 20, 20 चौक 80, 400, 20 1 20, 20 20 400, 21 आणि 21चा वर्ग, 21चा वर्ग 441, त्याला गुणिले 20 म्हणजे दुप्पट 882 आणि त्याच्यावर 1 0, 8820, 8820 आणि एक मिनटं ही रास आली म्हणजे 820 व्याज आलं, 20 रुपयाचा फरक पडतोय. किती रुपयाचा फरक पडतोय? 20 रुपये फरक पडतोय. ऑप्शन नंबर 2. पुढचा प्रश्न बघा नववा, 10 दशे 5 दराने 12,000 रुपयाचं 2 वर्षाचं चक्रवाढ व्याज किती? 12,000 रुपये मुद्दल गुणिले 105 भागिले 100 गुणिले 105 भागिले 100. या पद्धतीने तोंडी करू शकतो आपण. 1 2 3 0 गेले, 1 2 3 0 गेले. 5ने भागून घेऊया, 5 दुने 10, 21 5 105. दोनाने याला बघूया, बेसक 12 बरोबर, 105 आणि 6चा गुणाकार करून घेऊया, 630 630 आणि हा 21 दोघांचा गुणाकार करून घ्या. 630 आणि 21चा गुणाकार, 630 गुणिले 21, 21 0 0 21 त्रिक 63, आजच्याला 6, 21 सक 126 आणि 6 132, 13,230, 13,230 चक्रवाढ व्याज काढायचं. याच्यातून 12,000 वजा करायचे आहेत, म्हणजे 1230, 1230, ऑप्शन नंबर 2. पुढचा प्रश्न बघा, 10 दशे 12 दराने 10,000 रुपयाचं एक वर्षाचं चक्रवाढ व्याज किती येईल? एक वर्षाचं चक्रवाढ व्याज म्हणजे सरळ व्याज, परंतु इथं काय म्हटलंय, 6 महिने गृहीत धरायचे, म्हणजे दोन सहामाही येतील. दोन सहामाही जेव्हा असतं तेव्हा व्याजाचा दर 12च्या निम्मे 6 होतो, 12च्या निम्मे किती होतो 6, आणि 2 सहामाही येतात. म्हणजे याचा अर्थ काय, या ठिकाणी आपल्याला काय करायचे, 10,000 रुपये घ्यायचे आहेत मुद्दल, 12च्या निम्मे 6 म्हणजे 106 भागिले 100, 106 भागिले 100 होणार, बरोबर. आणि काय काढायचं, चक्रवाढ व्याज काढायचं आहे, बरोबर. तर चक्रवाढ व्याज काढण्यासाठी काय करावं लागेल लक्षात घ्या, 1 2 1 2 हे 4 0 गायब झाले, म्हणजे 106 गुणिले 106 करायचं फक्त. 106 गुणिले 106 म्हणजे 106चा वर्ग करायचा, 6चा वर्ग 36, हातच्याला 3, 10चा आणि 6चा गुणाकार 60, त्याच्या दुप्पट 120 आणि 3 123, हातच्याला 12, आणि 10चा वर्ग 100 आणि 12 112, म्हणजेच 10,000मधून याच्यातून 10,000 वजा करायचे, 1236 रुपये चक्रवाढ व्याज असेल, 1236 रुपये, ऑप्शन नंबर 4. तर असे 10 प्रश्न आज आपण या ठिकाणी समजून घेतले. बघा शिक्षक बंधू आणि भगिनींनो, विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, अजून 10 प्रश्न आहेत. सर्व प्रश्न आज आपण समजून घेतले होते, पण या ठिकाणी थोडा अडचणीचा प्रश्न असा आहे की आपण उर्वरित प्रश्न उद्याच्या लेक्चरात या ठिकाणी समजून घेऊया. आज आपण या ठिकाणी थांबूया. चक्रवाढ व्याजाचे 12व्या प्रश्न, 11व्या प्रश्नापासून पुन्हा 20व्यापर्यंतचे प्रश्न उद्या संध्याकाळी 5:45 आपण त्या ठिकाणी पुन्हा भेटू, तेव्हा समजून घेऊया. रात्री 9 वाजता आपण त्या ठिकाणी बाल मानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्राचे 5 प्रश्न घेऊन पुन्हा भेटू. Okay, bye.